महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकतील असा विश्वास Sanjay Raut यांनी व्यक्त केलाय. तर 15 तारखेला पुन्हा नाशिक दौरा काढून मनपातील 800 कोटींचा भूसंपादन घोटाळा बाहेर काढणार असल्याचं सुतोवाचाही राऊतांनी केलाय. तर बावनकुळेंनी ठाकरेंच्या मुलाखतीवर केलेल्या टीकेचाही राऊतांनी चांगला समाचार घेतलाय.
Ajit Pawar आणि Eknath Shinde यांना एकही जागा मिळणार नाही. त्यांनी पैशाच्या थैल्या वाटू द्या, टेम्पो भरून माल आणू द्या व अन्य काही गोष्टी, दहशत, खोटे गुन्हे, पोलिसांचा वापर, गुंडगिरी काही करू द्या, लोक त्यांना मतदान देणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी किमान 35 जागा जिंकते, किमान. अजित पवारांच्या बाबतीत म्हणाल तर त्यांच्या उमेदवारांच्या
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
निवडणुका संपलेल्या आहेत, ते आता मोकळे झाले. हे दुसरे जे आहेत मुख्यमंत्री, त्यांची धावपळ सुरू आहे, पण त्यांची ही अखेरची फडफड आहे. साधारण 800 ते 900 कोटीचा भूसंपादन घोटाळा नाशिक महानगरपालिका, नगरविकास मंत्रालय, एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली इकडले काही स्थानिक पुढारी, त्यांच्या मर्जीतले बिल्डर, या सगळ्यांनी मिळून 800 ते 900 कोटी रुपयांची लूट कशी केली, त्यात कोण सहभागी आहेत, त्या लाभार्थी कोण आहेत, हे उघड करावंच लागेल.